स्वामी सांगतात, हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं संपत नाही. Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं एक पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग कशाशी कनेक्टेड आहे तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये खूप छान अशा गप्पा गोष्टी सुद्धा मारलेल्या आहेत आणि आपलं कुठलं collection दाखवलेलं आहे हे तुम्हाला तर माहितीच आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, जास्त वेळ नाही घालवायचा आपल्याला. तर तुम्ही म्हणाल ब्लॉग सुरू केलंय काय कशाच्या रिलेटेड आणि तर काय दाखवतं रे, थिनर आहे. तर मी हे थिनर यूज करते, म्हणजे दुसरंवाले एक आहे पण मला काही चांगला रिझल्ट भेटलेला नाही आहे. तुम्हाला माहिती असेल कुठला बेस्ट थिनर वगैरे असेल म्हणजे नेलपेंट रिमूव्ह करण्यासाठी तर मला सांगा बरं का. तर इकडे मी करून घेतलेलं आहे पूर्ण नेलपेंट रिमूव्ह आणि ते कशासाठी तुम्हाला माहितीच आहे. मी तुम्हाला माझे फेवरेटवाले इथे मी नेलपेंट जे आहेत ते लावून दाखवणार आहे. पण त्यातले बघायला गेले तर माझे सगळेच फेवरेट आहे. तसं तर मी माझ्या राईट हँडला कधीच लावत नाही, पण आज लावलं तर लावेल कदाचित, नाही तर फक्त लेफ्ट हँडलाच लावून तुम्हाला मी दाखवेल. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी थिनर तर तुम्हाला दाखवलेलं आहे, याच्यापेक्षा बेस्ट कोणतं असेल तर सांगा. हे पटकन रिमूव्ह होत नाही आहे, पण आता काय म्हणतात ते टायमिंगला काहीतरी करावंच लागतं, त्यामुळे मी हे थिनर यूज केलं. मग फॅमिली कशात मजेत ना? तर I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे, कारण गेलेला क्षण परत येत नाही. म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करते आणि हो तुम्हा सर्वांना सुद्धा आनंदी राहायला सांगत असते बरं का. तर इथं पल पर्पलवाला जे नेल पेंट आहे ना मी सेंटरमध्ये घेतलेलं आहे, ते की मी नेहमी जरा जास्त यूज करत असते, डेली पण जास्त यूज करत असते आणि कुठल्या साडीवर वगैरे पण ते जास्त प्रमाणामध्ये यूज करत असते, कारण तो मला जास्त त्याचं जे कलर वगैरे कॉम्बिनेशन आहे ना थोडंसं शायनिंगमध्ये ते जरा जास्त आवडतं. पण नंतर नंतर माझ्याकडे जरा जास्त क्वांटिटी झाली आणि मग मी वेगवेगळ्या चॉईसचे वेगवेगळ्या कलरचे सुद्धा यूज करायला लागली. तर आज आपण इकडे बघणार आहोत नेल पेंट collection. तर माझ्याकडे कुठले कुठले कलर आहेत वगैरे किंवा कुठल्या कंपनीचे आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर काही नेल पेंट मला ऐन टायमिंगला इथे भेटत नव्हते, ते मला माहितीच नाही आहे मी नेमकं कुठे ठेवलं. हे सगळे यूजमध्ये होते आणि एका ठिकाणी होते, त्यामुळे हे मला पटकन भेटून गेले. आणि जे काही मी यूज केलेले होते ते एक एक करून मी कुठे ठेवला होता हे मला काही माहितीच नव्हतं. तर आता आपण इथून सुरू करणार आहोत. एक एक कलर मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे subscribe केला नसेल तर subscribe करून घ्या. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटतो खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका.
इतके नेल पेंट collection मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजेच कलर वगैरे दाखवणार आहे. त्यातला तुमचा कोणता फेवरेट आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे मी मला वेअर करून दाखवलेलं आहे, म्हणजे मी जे लावून दाखवलेलं आहे त्यातला पण मला कुठला बेस्ट आणि कुठला छान दिसतोय ते सुद्धा सांगा, तुमचा फेवरेट सुद्धा सांगा बरं का. चला मग आपण आता इथे एक एक करून तुम्हाला हळूहळू एक एक कलर दाखवणार आहोत. तर ह्या अगोदर सांगते, हे जे आहे ना box म्हणजे गिफ्ट मला आलेला होता खूप दिवसापूर्वी, तर हे box माझ्याकडे होता, तर तसाच वेस्टेज फेकून कशाला द्यायचा म्हणून मी ते तसाच ठेवून दिलेला होता. आणि काही दिवसापूर्वी मी ह्याच्यामध्ये जसे जसे एक एक नेल पेंट collection आणेल ना तसे याच्यामध्ये ठेवून मी हे फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं. काही दिवस वरतीच होतं, पण उन्हाळ्यामध्ये वगैरे जास्त करून मी हे फ्रीजला ठेवून देत असते. आणि ह्याला लॉक वगैरे करायचं आहे, त्यामुळे कसं नेलपेंट एकाच ह्याच्यामध्ये राहून जातात आणि उन्हाळ्यामध्ये बाहेर लवकर सुकले जातात, कडकपणा वगैरे नेलपेंटमध्ये येतो आणि लवकर ते लिक्विड ह्याच्यामध्ये होत नाही आणि व्यवस्थित लागलंसुद्धा जात नाही बरं का. त्यामुळे मी ते फ्रीजमध्ये ठेवून देत असते. हवं तर तुम्ही नॉर्मली असं सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून देतो, पण एखादी प्लास्टिक कवर असं असेल पॅकिंगची तर त्याच्यावर ठेवून दिला तर एका ठिकाणी पण राहतील, सर्व एकत्र कलर तुम्हाला भेटून जातील. आणि मेन म्हणजे जास्त पण थंड त्याला काही लागणार नाही, कारण ते पॅकिंगमध्ये असल्यामुळे. तर काही माझ्याकडे कपाटमध्ये ठेवलेले होते तर काही फ्रीजमध्ये, तर सर्व मी आज एकत्र शोधून आणले ते तुम्हाला दाखवण्यासाठी बरं का. तर फर्स्ट कलर मी ते तुम्हाला दाखवते पर्पलवाला, आणि हे शायनिंगमध्ये आहे, हा खूप बेस्ट आहे आणि खूप छान आहे बरं का. जास्त साडी आणि ड्रेसेसवर दोन्हीवरती जास्त जातो माझ्याकडे. आणि नख जर थोडेसे लांब वाढवले असतील तेव्हा तर आणखीन थोडंसं बेस्ट दिसतोय. तर मी तुम्हाला आता थोडंसं लावून दाखवते मला कसं दिसतं. नेलपेंट लावायचं म्हटलं तर खूप सारा वेळ वगैरे काढून ते लावावं लागतं, पण नेहमी मला असंच होतं बरं का, जेव्हा पण मी नेलपेंट वगैरे लावते ना मला काहीतरी कामं सुचतात आणि मग ते इकडे तिकडे लागून जे काही फिनिशिंग के साथ मी व्यवस्थित लागलेलं आहे ना ते कधी व्यवस्थित लागतच नाही. आणि मेन ऐन टायमिंगला असं होतं, जेव्हा मी नेलपेंट लावलेली असते ना तेव्हाच मला काहीतरी कामं सुचतात बरं का. तुम्हाला पण असं होत असेल तर सांगा. आपण कधीही म्हणजे कसं असतं आपलं सतत कितीही काम केलं तरी कमीच असतं. मेहंदी काढू देत किंवा नेलपेंट लावू देत, मेहंदी पण काढले की काहीतरी काम म्हणून जातो आणि ते मोडली जाते मेहंदी. तसंच माझं मेहंदी आणि नेलपेंटच्या बाबतीमध्ये हमेशा होत असतं. तर हा आहे रेड कलर, तर डार्क आहे जास्त, हे मी यूज करते, पण कधीतरी जो रेड कलरमध्ये वगैरे असं काठामध्ये जर साडी घातली तर तेव्हा मी यूज करत असते ते. तर हे थोडंसं ग्रेमध्ये आहे आणि शायनिंग म्हणाल तर इतके काही शायनिंग नाही आहे त्याची, इतका पण जास्त काही तो मला आवडत नाही, पण आहे तो माझ्या collection मध्ये. त्यानंतर हा मॅटमध्ये आहे आणि इतका सुंदर आहे ना, आणि हे बॉटल पण खूप छान आहे बरं का. तुम्ही बघू शकतो त्याची पॅकिंग वगैरे कशी आहे. लास्ट टाईम जे यूज केली होती ते मी हेच होती आणि खूप सुंदर दिसते हे ड्रेसेसवर वगैरे पण खूप छान आहे.
तर तुम्हाला मॅट फिनिशिंगमध्ये जास्त आवडतात म्हणजे की कसे ते पण सांगा तुम्ही. तर मला नेल पेंट collection इतकं काही जास्त आवडायचं नाही, एखाला दोन बॉटल ठेवून द्यायची, पण नंतर नंतर कलर वगैरे माझ्याकडे मला वाटायला लागले की शेड सगळे असावेत. आणि जसं मी बाहेर गेली शॉपिंगला वगैरे, तुम्हाला माहितीच आहे, तेव्हा मी प्रत्येक शॉपिंगमध्ये वगैरे नेल पेंट घेतच असते. आणि मे makeup चं वगैरे सामान जर आणायला गेले तेव्हा तर मग मी नेल पेंट नाही घेतलं असं कधी होतच नाही. दोन बॉटल किंवा तीन बॉटल तरी सहज घेते आणि नाही घेतली तरी एक तरी बॉटल मी घेतच असते. सध्या आपल्याकडे झाले तर बऱ्यापैकी collection म्हणजे बऱ्यापैकी कलर आहेत. हा थोडासा चॉकलेटी ब्राऊन शेडमध्ये होता आणि शायनिंगमध्ये होता, हे पण मी जास्त यूज करते, छान आहे हा पण कलर वगैरे. मेहंदी काढल्यानंतर वगैरे हा कलर आणखी मस्त दिसतो बरं का, कारण एक ते दोन वेळेस मी मेहंदी काढल्यानंतर हा कलर वेअर केलेला होता, तर आणखीन थोडासा छान लुक त्या फिंगरला वगैरे दिसत होता. बाजूनी बोटं रंगवलेले होते मेहंदीचे आणि आतमध्ये हे खूप सुंदर दिसत होतं बरं का. तर इथे एक मी तुम्हाला लावून सुद्धा दाखवलेलं आहे, ते कसं दिसतं बघूया आता. असं दिसतं या कलरमध्ये हे आणि थोडीशी शायनिंग आहे त्याला. नंतर हा येतो थोडासा पिस्तामध्ये आणि शायनिंग बघायला गेलात तर इतकी काही नाही आहे त्याची, पण छान आहे बरं का, फेंट कलरमध्ये आहे. आणि पिस्ता कलरमध्ये माझ्याकडे सध्या ड्रेसेस आणि साडी collection पण झालेलं आहे. त्यानंतर मी हा पिस्ता कलर घेतलेला होता, पण जसा मला पिस्ता कलर पाहिजे होता तसा नाही भेटलेला. आणि जिथे मी घेत होते ना तिथे पण एकच पिस्ता कलरमध्ये थोडंसं याच्यामध्ये अवेलेबल होता, त्यामुळे घेतला. डार्कली लाईटली म्हणजे असं पण नाही म्हणता येणार की जास्त डार्क आहे किंवा जास्त लाईट आहे, शायनिंग पण नाही आहे त्याला, पण आहे बऱ्यापैकी. जर कलर आता नव्हता माझ्याकडे कुठला म्हटलं तर कलर collection साठी म्हटलं तर तो एक आहे माझ्याकडे. तर झाकण लावता वेळेस थोडंसं टाईटलीच लावायचं, सध्या थंडीचे दिवस आहेत. कुठल्याही दिवसामध्ये आपल्याला नेलपेंटचे झाकण व्यवस्थित लावायचे असतात. उन्हाळ्यामध्ये पण आतमध्ये हवा जाऊन ते आहे ते सुकून जातं आणि थंडीमध्येही ज्यामध्ये आतमध्ये हवा वगैरे घेते जाते ना तेव्हा पण लवकर सुकण्याची ही असते. त्यामुळे आपल्याला कधीही पॅकिंग करता वेळेस ते झाकण लावता वेळेस एकदम टाईटली लावायचं आहे. तशा पद्धतीने हा कलर दिसतो. नंतर हा तुम्ही याला पिंक पण म्हणू शकतो किंवा राणी राणी कलर तर नाही आहे हा, थोडासा माझ्या टी शर्टला मॅच होतोय हा. बघा मी म्हणलं ना नेहमी नेल पेंट वगैरे मी लावतो ना, माझी घाई गडबड एवढी असते, कधी तर मी फिनिशिंग के साथ चांगलं लावले आणि ते पूर्णपणे सुकलं गेले असं कधीच होत नाही. एकतर माझ्या कामावर असतात मागे एवढे मोठे आणि त्या कामामध्ये हे कसं होतं निघून जातं जास्त प्रमाणामध्ये, ते बऱ्यापैकी राहत नाही लवकर.
तर आताही मी सांगत होते तर काही गडबडीमध्ये इतकं छानपैकी मी लावलेलं होतं, इतकं कष्ट घेऊन, तरीही ते निघून गेलं बरं का. तर हे होतं थोडंसं येलो शेडमध्ये आणि शायनिंगमध्ये, पण नॉर्मलीच बॉटल होती, इतकी काही त्याची क्वालिटी नव्हती, पण collection आहे ते माझ्याकडे. आता हे थोडंसं इथं फेंटमध्ये आणि ऑरेंज ह्याच्यामध्ये आहे, पण बऱ्यापैकी दोन्ही कलर सेम आहेत, पण कंपनी पण वेगळी आहे, थोडीशी क्वालिटी पण थोडीशी डिफरन्स आहे, पण कलर जवळपास सेमच आहे. उन्नीस बीस तुम्ही त्याला म्हणू शकतो, थोडासा डिफरन्स आहे याच्यामध्ये. हे काही मी यूज केलेलं नाही आहे कधी आणि हे आणखीन पॅकच आहेत, कारण ह्या मला आत्तापर्यंत कुठल्या साडी किंवा ड्रेसेसवरती गेलेला नाही आहे. त्यानंतर हा कलर म्हणाल तर मो मोरपंखीमध्ये येतो, शायनिंगमध्ये येतो आणि खूप सुंदर असा आहे. ड्रेसेसवरती वगैरे मी यूज केलेला आहे हे. छान कलर कॉम्बिनेशन आहे बरं का त्याचं पण, मस्त असं साडी ड्रेसेस दोन्हीवरती जातो आणि जवळपास माझ्याकडे अशा कलर्समध्ये आहेत. तर आपण आता हा पण वेअर करून बघूयात कसा दिसतो. पण जास्त डार्कली लागतो बरं का हा लागते वेळेस, मला फेंटली लावायची सवय, पण आता घाईमध्ये व्हिडिओज घेते त्यामुळे हे असं होतं, नाहीतर घ्यायचा म्हटलं तर खूप व्हिडिओ मोठा होऊन जातो. थोडं याचं बाजूला लागलेलं मी पुसून घेते. याचं पण झाकण मी व्यवस्थित लावून ठेवते, कधी पण टाईटलीच झाकण लावायचे आहेत. तर बघा हा असा दिसतो, खूप सुंदर दिसतो बरं का हा कलर. आणि मेहंदी वगैरे लावल्यानंतर तर आणखीन मंद मस्तच दिसतो. मी एक वेळेस हा यूज केलेला होता, खरंच खूप छान आणि बेस्ट आहे हे. तर अशा पद्धतीने फाय फिंगर्सला मी तुम्हाला फाय कलर लावून दाखवलेले आहेत. खूप सुंदर आणि खूप रिच असे हे कलर आहेत बरं का. यातले तुम्हाला कुठला कलर बेस्ट वाटला मला नक्की सांगा आणि तुमचा फेवरेट नेल पेंटमधला कुठला कलर बेस्ट आहे ते सुद्धा सांगा मला. आता तुम्ही याला अबोली शेड म्हणू शकतो किंवा पिंक शेडमध्ये, तर मला समजत नव्हतं नेमका हा कुठला आहे. तर हा काय मी एकदा पण यूज केलेला नव्हता, पॅकिंगमध्येच होता तो. तर फर्स्ट टाईम मी आता याला हे करते. तर कसं झालं, थोडंसं लिक्विड लिक्विड एक साईडला आणि जे घट्टपणा आहे ना ते एक साईडला, असं खूप नेल पेंटचं झालेलं. कारण काही जे आहेत ते मी पॅकिंग आणखीन ओपन पण केलेले नव्हते त्याचे, तसंच पॅक होता. तर हा असा आहे, याला काही मी आत्ता यूज पण केला नाही, फक्त पॅक तुम्हाला दाखवलं मी ते. आणि मिक्स कधीही लावता वेळेस ना थोडंसं असं मिक्स करते मी त्याला आणि मग लावून जाते, जेणेकरून हे सगळं व्यवस्थित मिक्स होतं आणि मग छान कलर कॉम्बिनेशन जो आहे ना ओरिजिनल तो भेटून जातो आपल्याला.
तर त्यातलाच हा एक कलर आहे आणि हा पण मी फर्स्ट टाईमच तुम्हाला ओपन करून दाखवले, कारण हा पण मी काही यूज केलेला नव्हता. आता तुम्ही म्हणाल हे हे सगळं लावतो असे असं का करते, मला नेल पेंटचा स्मेल बिलकुल आवडत नाही बरं का, कसं तरीच मला असं उलटी आल्यासारखं जर म्हणाल तुम्ही तर तसं म्हणलात तरी चालेल, त्या प्रमाणामध्ये होतं खूप. तर मला ते तुम्हाला सांगा वाटत नव्हती ती गोष्ट, पण मला माहिती नाही अगोदरपासूनच पेट्रोल वगैरे किंवा रॉकेल हे जे काही गोष्टी असतात ना, मला त्याचा स्मेल बिलकुल आवडत नाही. नेल पेंटमध्ये पण मला जवळपास तसा स्मेल वाटतं, पण काय करणार, नटाफटा करायचं आहे म्हटलंस तर काही गोष्टी सहन कराव्याच लागतात. तर नेल पेंट लावलं ना काही वेळ मी फिंगर्स माझे लांबच ठेवत असते, मलाच आवडत नाही स्मेल त्याचा म्हणून. तर हा हा बघा आहे ब्लॅक कलर आणि ब्लॅक कलर कोणाला नाही आवडत. मला तर ड्रेसेसमध्ये, साडीजमध्ये वगैरे ऑल collection मध्ये ब्लॅक कलर मला आवडतो खूप. तर आता तुम्ही सांगा हे ब्लॅक कलर आहे माझ्या तोंडाला मॅच करतोय का केसाला, म्हणून मी असं करत होती. तर जास्त मला वाटतंय हा शायनिंगमध्ये आहे आणि हा हा पण खूप बेस्ट आहे बरं का. लाईटली जर लावलात आणि ड्रेसेसवरती जर म्हटला कुठला आणि नखं जर थोडे ते लांब असतील आपले तर आणखीन सुंदर एकदम एक नंबर दिसतो असं म्हटलं तरी चालेल. तर मी तुम्हाला दाखवत होती माझ्या चेहऱ्याला मॅच होतो का केसाला म्हणून, तर एकदम सुंदर आहे. मला वाटत होतं काहीतरी याचं करून बघावं, तर आता मी काही फिंगर्सला लावणार नव्हती. तर त्यानंतर मी एक छोटीशी काडी शोधत होती आणि म्हटलं जर याचं असं मी खूप वेळेस व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं की कुणी असं तीळ वगैरे कसं दिसतं वगैरे कुठे हे काही अशा makeup मध्ये टिप्स केलेल्या की लिप्सच्या बाजूला वगैरे असं डॉट देऊन की म्हणजे असं तीळ असता तर तिथं कसा दिसला असता वगैरे या सगळ्या गोष्टी मी काही makeup मध्ये वगैरे हे कधी यूज केलेलं नव्हतं, पण आता हा कलर तुम्हाला यूज करून दाखवायचा होता. फिंगर्सला तर मी लावलेले होते पूर्ण नेल पेंट, पण म्हटलं तुम्हाला इथे लावून दाखवूयात. तर मी डॉट दिलेला आहे, बघा कसं दिसतोय. स्मेल म्हटलं तर म्हटलं ना एकदम बेकार असा स्मेल वाटतो, मला बिलकुल आवडत नाही, पण लावायला आवडतं बरं का. तर असा एक हा ब्लॅक कलर. तर हा थोडासा ब्राऊन चॉकलेटीमध्ये होता बरं का आणि शायनिंगमध्ये आहे. हे पण नेहमी मी यूज करतेच आणि खूप छान आहे हे पण. ह्याच्यामध्ये जवळपास मॅचिंग म्हटलं तर दोन कलर आहेत, कारण माझ्याकडे नव्हता म्हणून मी घेतलेला होता, पण नंतर समजलं की जवळपास तो मॅच होतोय. पण असं बॉटलमध्ये दिसतोय, पण जेव्हा असा वेगळा म्हणजे वेअर केला आपण लावून घेतला ना तेव्हा वेगवेगळा कलर दिसतो. तर इथं मी आता तुम्हाला वरतीच लावून दाखवलेला होता याच्या की थोडंसं वेगळं काहीतरी करावं म्हटलं, जवळ जवळपास तुम्हाला पण कलर कॉम्बिनेशन डिफरन्स लक्षात येईल. तर मी मोरपंखी ब्लू शेड जो आहे ना याच्यात त्याच्या बाजूला मी तुम्हाला लावून दाखवला, तर बघा कसा दिसतोय.
मला जर वेळ असेल ना तर नेल पेंटमध्ये वेगवेगळ्या गोष्टी मी अशा करत असते, जसं की न्यू डिझाईन वगैरे असं काहीतरी करावं म्हणून. पण नेमकं काय होतं माहिती आहे का, असं करायचं तर मला खूप उल्हास आहे हो, त्यातली काही गोष्टच नाही आहे. स्वतःसाठी वेळ द्यायचा म्हटलं तर कधी कधी जास्तच वेळ काढते, पण कधी कधी द्यायचं म्हटलं तर दिवसातलं एक सेकंदसुद्धा स्वतःसाठी भेटत नाही बरं का. तर मला ना असं वेळ वगैरे असेल तर मी असं नेल पेंटच्या वेगवेगळ्या डिझाईननी वगैरे छान असं वेअर करते. पण नेमकं काय होतं माहिती आहे का, काहीच वेळामध्ये कुठेतरी धुणं धुवायचं असतं, नाही तर भांडी धुवायचे असतात, असे घरातले काहीतरी कामं निघत असतात किंवा मग स्वयंपाक वगैरे बनवायचा असतो. आपण आपल्या घरातली मालकीण म्हटलंच ना, मालकिणीसारखं तर काम करावंच लागेल ना. ते एक स्त्रीला वेळोवेळी सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात बरं का. तर कधी घरातली लक्ष्मी बनून लक्ष्मीसारखं राहावं लागतं, तर कधी घरातली मोलकरीण बनून नोकराणीसारखं काम करावं लागतं. तर कधी बाळाची आई म्हणून बाळाची काळजी घ्याव्या लागतात, त्यासुद्धा गोष्टी कराव्या लागतात. तर तिला तिचे सगळे रूप सगळ्या गोष्टी घरामध्ये कराव्याच लागत असतात. आता मला थोडक्यात काय सांगायचं ते तुम्हाला लक्षात आलंच असते. तर तिला जवळपास सगळी नाती सांभाळायची असतात, मगच स्वतःची नाती स्वतःची ओळख तिला दाखवायची असते. तर असे कामं केल्यानंतर ते काय नेलपेंट व्यवस्थित राहत नाही, त्यामुळे मी काय ते लावायला जात नाही. पण जे लावतो तेच बेस्ट म्हणायचं. पण कधी एखाद्या वेळेस तयार होते साडी वगैरे वेअर करून, तेव्हा थोडासा वेळ देऊन करत असते बरं का. पण थोडंसं मेहनत देऊन जर नेलपेंटने काहीतरी डिझाईन काढले तर मग लगेच काहीतरी ते खराब झाले ना, मग माझा खूप मूड ऑफ होतो. त्यामुळे ते फक्त व्हिडिओजमध्ये वगैरे मी बघते, पण कधी आणखीन स्वतःवरती असं काही केलेलं नाही आहे. पण असं कलर कॉम्बिनेशन दोन मिक्समध्ये फक्त लावत असते. डिझाईन वगैरे काढायला खूप आवडते, पण नाही आव काढली. पण याच्यानंतर मी तुम्हाला एक वेळेस दाखवेल बरं का, थोडेसे नेल्स माझे मोठे झाले ना, कलरचे वगैरे नेल पेंट तुम्हाला हे करून मी खूप छान असे दाखवणार आहे. तर इतक्या बडबडीनंतर माझं डोकं दुखतंय. आता तुम्ही म्हणाल इतकी बडबड कशाला करते, तर बडबडीनं डोकं दुखत नाही आहे, त्याच्या स्मेलने डोकं दुखतंय. मी म्हटलं ना, मला पेट्रोल वगैरे काय डिझेल ते काय असतं ना, किंवा रॉकेल वगैरे, मला बिलकुल त्याचा स्मेल आवडत नाही. खूप मला कसं तरी फील होतं ते ते की मला आता या नेलपेंटच्या स्मेलने होत होतं. आणि एवढ्या नेलपेंटचे बॉटलचे सगळे झाकण मी एकत्रच काढली आणि ते एकदम नाकाच्या समोरच स्मेल यायला लागला. मग तर असं होणारच ना, मग तर त्रास व्हायला लागला. पण म्हटलं काय हरकत नाही, आज आपल्या फॅमिलीला हे collection दाखवल्याशिवाय काय राहायचं नाही आहे, कारण खूप दिवस झालं माझं चाललेलं हे collection दाखवायचं ते collection दाखवायचं, पण मला काय वेळ भेटतच नव्हता. तर हा थोडासा येलो शेडमध्ये होता आणि शायनिंगमध्ये होता. खूप नाजूक कलर आहे बरं का आणि खूप फेंटमध्ये आहे आणि काय म्हणतात ते एक वेगळंच आहे याचं colour combination. Cute cute collection म्हटलं तरी चालेल किंवा क्यूट कलर थोडासा म्हटलं तरी चालेल, फेंटमध्ये येतो आणि एकदम खूप सुंदर असा आहे. तरी मी थोडासा वेअर केला आहे, त्याच्याच बाजूला बघू कसा दिसतो. हे बघा अशा पद्धतीने हा शेड आहे, शायनिंगमध्ये आहे आणि हे पण खूप सुंदर दिसतं. तर सर्वच कलर जे आहेत ना मी माझे चॉईस करूनच आणलेले आहे. तर जेवढे काही घेतलेले आहेत ते पूर्ण collection माझ्याकडे कलर आता अवेलेबल आहेत.
तर थोडंसं बाजूला लागलेलं आहे, ते काढून घेऊयात. तर मी विचार करत होते दुसरे नेल पेंट मी कुठे ठेवलेत, कारण विचार करत करतच हे सगळं collection मी तुम्हाला दाखवलेलं, पण मला काय ते भेटलेलंच नाही आणि सुचत पण नव्हते आणि आठवत पण नव्हत्या बरं का की ती बॉटल मी कुठे ठेवल्यात, मला काय लक्षात येतच नव्हत्या, कारण खूप दिवसापूर्वी मी ते कलर हे केलेली होती, यूज केलेली होती, त्यामुळे मला लक्षात येत नव्हतं नेमकं कुठं आहे. तर हे जे होतं थोडंसं कवर अगोदरच्या ह्याच्यामध्ये ठेवलं होतं, त्यामुळे थोडंसं त्याला साफ करून घेतलं आणि हे जे सगळ्या बॉटल्स आहेत ना आता मी आतमध्ये ह्याच्यात ठेवून देणार आहे व्यवस्थित आणि मग त्याला पॅक करून घेणार आहे. आणि खूप छान असं हे कवर आहे बरं का, असे ऑनलाईनसुद्धा भेटतात, पण मला गिफ्ट आलं होतं यामुळे त्यामध्ये मी यूजला आणलेलं आहे. तर जेवढं नेल पेंटची बॉटलची जेवढी लेंथ असते ना, म्हणजे हाईटला जेवढी नेल पेंटची बॉटल आहे ना तेवढ्याच लेंथप्रमाणे हे box ची पण लेंथ आहे आणि इझिली ते त्याच्यामध्ये बसून जातं. आता बघायला गेलं तर स्पेस आणखीनमध्ये भरपूरसा होता, पण मला माहिती नाही आहे नेक्स्ट टाईम नेक्स्ट टाईम मी कुठले कलर वगैरे आणेल आणि कुठले कलर माझ्याकडे नाही आहेत ते मला लक्ष करावे लागतील तरच मी ते आणणार आहे. जे माझ्याकडे रिपीट रिपीट कलर होत आहेत ते मी काही आणणार नाही आहे. तर मी विचार करत होती हे ठेवल्यानंतर इतका स्पेस बाकी आहे म्हणजे आणखी नेल पेंट collection मी आणू शकते, पण नेमकं माझ्या डोक्यामध्ये ते नव्हतं बरं का. आता हे थिनरची बॉटल आहे, हे पण ह्याच्यामध्ये ठेवून द्यावं जेणेकरून कधी आपल्याला पटकन कुठेतरी जायचे घाईमध्ये आणि नेल पेंट वेअर करायचे तर असं नको व्हायला की नेल पेंट जे आहे ते रिमूव्ह करायचे पण थिनर कुठं ठेवलं आहे असं सुचायला नको. तो अब लॉक किया जाए असं मी बोलत होती. आता लॉक केलं आणि जे स्पेस होता त्याच्यामध्ये मी काही नेल पेंट बॉटल आणणार नाही आहे. बघू जर माझ्याकडे जो कलर नाही आहे तो जर आणायचा विचार केला आणि सुंदर कलर असे कुठले वाटले तर आणू, पण जे काय आहेत ना त्यामध्येच मी खूप हॅप्पी आहे, खूप खुश आहे. कलर जेवढे पण आहेत तेवढे मी चॉईस करून आणलेले आहेत, त्यामुळे खूपच बेस्ट आहेत बरं का. तर मग फॅमिली, तुम्हाला यातला कुठला कलर बेस्ट वाटला मला नक्की सांगा बरं का. आणि कशा पद्धतीने हे आपल्याला ठेवायचं आहे, कशा box पॅकिंगमध्ये, हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर कसा वाटलं माझं nail paint box packing collection आणि नेल पेंट collection ते मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा येईन मी नेक्स्ट newcollection घेऊन. बाय.